आता थोडंसं गार वारा वाटत लागत होता म्हणून मग मी स्कार्फ बांधलेला आहे. हे बघा सूर्य कसा उगवला इथे पाठीमागे. बहीण इथे उभी आहे. आता आम्ही निघतो इकडनं, कुठे जातोय ते बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळेल की आम्ही नक्की कुठे चाललोय, कशासाठी आलोय, काय करतोय ते. तर चला बाय, भेटू नंतर. नमस्कार मंडळी, मी आज खूप खुश आहे. मी आज चाललेली आहे बाहेर फिरायला चाललेली आहे. तर कुठे चाललेली आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे, पण त्यासाठी तुम्हाला माझ्यासोबत यावं लागेल. बहीण आणि मी आम्ही दोघीच जाणार आहोत. हां, ते तयारी पूर्ण झालेली आहे आमची. आत्ता वाजलेले आहेत रात्रीचे नऊ. तर बघा आता आम्ही काय काय सामान घेतलंय ते मी तुम्हाला दाखवते, पण त्याआधी पूर्ण व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला कळेल की नेमकी मी कुठे चाललेली आहे ते. हे बघा इथे आमची सामानाची तयारी झालेली आहे, सामान रेडी आहे पूर्ण. तर आता आम्ही निघतोय थोड्या वेळाने, तर कुठे जाणार आहोत ते तुम्हाला मी सांगेल, तर माझ्याबरोबर तुम्ही रेडी राहा. हे बघा आता आम्ही ठाणा स्टेशनला आलेलो आहोत. हे बघा माझ्यासोबत कोण आहे, बहीण आणि मी, आम्ही दोघीच चाललोय. ही जी ट्रेन आलेली आहे ही लातूरची आलेली आहे. ही ट्रेन गेल्यानंतर आमची ट्रेन येणार आहे. लांबचा प्रवास आहे आमचा. तर बघा आम्ही कुठे चाललोय ते. मुलगा आम्हाला सोडायला आलाय. ह्या बघा मुलगा सोडायला आलेला आहे. आता पावणे दहा वाजलेले आहेत. लातूर एक्सप्रेस आलेली आहे आता, याच्यानंतर आमची ट्रेन येणार आहे वंदे भारत. छान आहे, छान आहे. फायनली आम्ही ट्रेनमध्ये बसलेलो आहोत. ते बघा मागे तुम्हाला दिसत असेल, ट्रेन आमची चालू झालेली आहे. आमची ट्रेन आहे शालिमार एक्सप्रेस. शालिमार एक्सप्रेसनी आम्ही चाललो आहोत लांब आमच्या गावाला. बऱ्याच वर्षांनी मी चाललेली आहे. तिकडे बघा बहिणीचं काय चाललंय मागे मोबाईलमध्ये. आम्ही दोघीच चाललोय. मुलाची ॲन्युअल डे फंक्शन पार्टी आहे, त्याच्यामुळे त्याला नाही यायला जमलंय. आम्ही दोघी बहिणी चाललो आहोत आमच्या गावाला, शेगावला. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि बघा तिथे जाऊन आम्ही काय काय करणार आहोत, तुम्हाला काय काय दाखवणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत आणि व्हिडिओला एक लाईक करा. कल्याण स्टेशन आलेलं आहे. कल्याणला ट्रेन थांबलेली आहे. कसं ए सीच्या रूममध्ये असल्यामुळे कसं काच बंद आहे, त्याच्यामुळे तुम्हाला नीट दिसणार नाही. हे बघा तिथे लोकल थांबले बघा.
आता मलकापूर गेलेला आहे, आता नांदुरा येईल. आम्ही इथे आता उभे आहोत
बघा कसं सकाळचं वातावरण आहे.
दरवाजाजवळ. बघा सकाळचे सा पावणे सात होत आले. त्या बघा
ह्या साईडला सूर्य
कसं वातावरण आहे.
तो ह्या साईडला सूर्य दिसतोय बघ.
त्या बघा गार वारा सुटलाय, दरवाजा ओपनच आहे.
पण दरवाजातनं कुठे गाडीतनं बाहेर जायचं.
हो ना, इथं बहीण उभी आहे दरवाजाजवळ. आता आम्ही उतरणार आहोत, म्हणून म्हटलं एक नजारा तुम्हाला दा तुम्हाला दाखवते. फायनली आम्ही नांदुरा स्टेशनला उतरलोय. ते बघा तिथे तुम्हाला दिसत असेल नांदुरा स्टेशन आहे. आता थोडासा गार वारा वाटत लागत होता म्हणून मग मी स्कार्फ बांधलेला आहे. हे बघा सूर्य कसा उगवला इथे पाठीमागे. बहीण इथे उभी आहे. आता आम्ही निघतो इकडनं, कुठे जातोय ते बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळेल की आम्ही नक्की कुठे चाललोय, कशासाठी आलोय, काय करतोय ते. तर चला बाय, भेटू नंतर. Bye bye, good morning. सूर्य बघा कसा त्या मंदिराच्या आड, झाडाच्या आणि मंदिराच्या आड आहे. बापरे. चलो, हे बघा आम्ही आता इथे रिक्षात बसलेलो आहे, ज्याला गावाकडे टमटम असं म्हणतात.
टमटम टमटम.
तर अशी शेअरिंग ऑटो असते, जसं आपले मुंबईला असते तसंच आहे. आता आम्ही इथून चाललोय खामगावला आमच्या मावस बहिणीकडे.
प्रायव्हेट रिक्षावाले तीनशे
प्रायव्हेट रिक्षावाले तीनशे रुपये बोलत होते. आम्ही म्हटलं नको, आम्ही शेअरिंगनी जातो. गावाकडे आलोय तर जरा गावासारखंच वागायला बरं, मुंबई मुंबई असते. हे बघा पूर्ण रिक्षा टमटम भरलेली आहे. पूर्ण भरले तरी सुद्धा त्यांनी थांबवले. आणखीन कोणाला घेतायत आणि कुठे बसवतायत काय माहीत नाही. आपल्या इथे तसं नसतं. <laughs> आम्ही मुद्दामून ह्याच्यामध्ये बसलो, प्रायव्हेट करून गेलो असतो पण. तर चला आता आपण डायरेक्ट भेटूया माझ्या बहिणीच्या घरी. बाय. घेत घेत जाऊया. तर हे बघा पूर्ण रिक्षा भरलेली आहे. हे बघा तुम्हाला बॅक कॅमेरा, हे बघा पूर्ण भरले रिक्षा.